बघा, मम्मी कपडे आणि भांडी घेते. मी नाही गेली शाळेत का की उठलीच नव्हती म्हणून. आणि हे बघा, हे झोपले. ह्याला बांधले का की लय मस्ती करतो, बाहेर पडतो डायरेक्ट. आणि गाणी लावले.
नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, आता कपडे धुवून घेतली, भांडी बी घासून घेतली. तर म्हणलं आता नाश्ता करावा. चिवनं पाव गरम केला आहे, तर याने बी खाल्लं आहे. बघा कसा खेळतोय. तर कचरावाली आली आहे. कचरा तर रात्री टाकला आहे आम्ही सगळं. तर या सर्वांनी नाश्ता करायला झालं, नाश्ता वगैरे केला आहे. तर आता बाहेर जाऊन बघते भाजीला काय आहे का, म्हणजे मग भात बनवायला आहे का नाही. तर कांदा वगैरे कापून घे, पहिला झाडू मार, मग दिदी आल्यावर मोटर लावूया आपण. मी तेल लावलंय काय मी डोक्याला? नाही ना? चल, मेहंदी बी लावते आज जरा डोक्याला. तर बघा, आता गेलेली बाहेर भाजीला, वाटाणा वगैरे आणलं, बटाटा. तर आता चालली बघा. दीदी काय अजून आली नाही. तर जीव भात घालून घेईल पटापटा. तर का लसूण बी सोलून घे ना. मेहंदी टाकली मुरायला, तर उद्याच लावेल, आज नाही लावत. डोकं जरा जड वाटतंय, तब्येत डाऊन असली वाटते. तर बघू उद्या लावूया. तर चला, उरकूया आपण आता. अचानकच मोटर बंद झाली, आता पाणी भरायचं तर राहिले. तर चला बघूया कुठं काय झालं आहे. दीदी आली शाळेतून, पहिलं प्यायला पाणी भरायला लागली, मोटर बंद झाली आहे. तर असंच येते, तर असं भरून घेते. संध्याकाळी जाऊ मोटर द्यायला परत. तर चिवनं भात बनवलाय, तर का पसारा तसाच आहे, अजून काढायचं आहे. कुत्रे तिनं काय भिंतीत घुसाव का? मग असं मन किती लागे बाबा हांडा ठेवायचा, तिलाच ही करते.
येडी. मला येडी म्हणते.
हाय चिडी. टोप आत ठेवून दे, आतमध्ये ड्रम बिरम भरून घे. राहू दे, तू भरायचा तसा तसाच भर बाळा, तसाच भर आणि ही करा, त्यांनीच वत पाणी आतमध्ये घे, टोप बिप भरून ठेव. जेव्हा ना ग, जेवायला भूक लागली. टाकून टाकून लाल मिरच्या टाकली.
हे बघा, मम्मी आणि दीदी जेवती, मला नाही भूक लागली म्हणून मी नाही जेवते.
ए, तो खातो सगळं. हे काय आणलं तर मस्त आणलं, त्यामुळे घेतलं.
तिखट नाही आहे तरी मम्मीला तिखट वाटते.
लाल मिरच्या टाकलेल्या, चटणी टाकली, नाकातून पाणी यायला लागलं म्हणून नाही तिकडे.
माझ्या हातचं खायचं म्हणजे लय तिखट.
तिखट चांगलंच असतं, पण एवढं बी तिखट नाही की माझं आधी डोकं दुखतंय.
ते तोंड आलं वाटतं तुला.
तर बघा, आज मी काही क्लासला गेली नाही, तर हे सगळं दुखतंय माझं, हे सगळं, आणि डोकं बी दुखतंय ना, हातपायमध्ये अवसानच नसल्या वाटायला लागलं. नुसतं थरथर पायाने ना, तळपाय नुसतं गरम पडले ती, माहिती आहे का? आज दवाखान्यात जाईल मग. तर म्हणलं आता झोप तर काही येईना अजून, तर मनी बनवावं, मग झोप आली की झोपेल, पण लय दुखतंय बघा, हे सगळं दुखतंय, हे सगळं. दाताचं तर काय करावं तेच कळेना, दातच दुखतोय आता मला. एक तर दात लावायचं आहे, भीती वाटते म्हणून मी दात लावत नाही, माहिती आहे का? त्यात इथं आहे ना हे होतं आहे, उडतं आहे ही साईड आहे ना, ही ही अशक्तपणा भरपूर आला आहे, माहिती आहे का? तर चला आता माल बनवू थोडा वेळ, मग बघू झोपेल मग. तिला सुट्टी आहे, ही काही गेली नाही, तर दमून दमून बघा मस्ती केला आणि दमून झोपला आहे. ही बघा, हिला टीव्ही शिवाय काही सुचतच नाही ना, शिव्या खाऊन पोट भरलं हिचं, लय आगाऊपणा करते.
जेवली नाही.
बरं झालं नाही जेवली तर. मम्मीला कोण बोलतं का उलटं?
आता कपडे धुवायला काय होते?
असं बोलतात का विचार की कमेंटमध्ये विचारा की असं कोण म्हणतं का?
तू सगळ्यांना बोल, आम्हाला बोलती ते कपडे स्वतःची धुवायची, दुसऱ्याला नाही सांगायचे बोलती.
अजून बी उलटंच बोलती.
आम्ही बरोबर आहे.
हे बघा, जा चला, एक कचरा टाकून या ना, अभ्यासाला बसा.
कचरा नको गं.
जा ना टाकून एक. परवा पप्पांनी टाकलाय, मग मी पप्पाला पट्टा काढायला लावेल, मग परत बोलू नको मला मग. हा, मी मध्ये येणार नाही मग दोघांच्या बी, तिघांच्या बी.
मी काय केलं?
परवा मला म्हणले मी आज टाकतो कचरा, पण जर उद्या मला परत कचरा टाकायला लावलं तर मग मी दोघींकडे बघीन.
मी तर रात्री टाकलं कचरा.
का असं मम्मी?
किती साठवलेला कचरा तुला माहिती आहे ना? कचरा टाकायला जात नाही ती सकाळची बाई ती, पण ती आता घरात कोण नसतं मग मला जायला भेटत नाही, आणि ह्या दोघी जात नाही, लय दमावते ती. अशा मुली असतात का कुठं? जा टाकून ये. जा टाकून ये. तर चला मनी बनवूया आपण आता.
दीदी दुधाचा चाय बनव, दीदी दुधाचा चाय बनवते. दीदी चाय बनवते तिच्या हाताने, बघू कसं आज बनवते. आणि चायपत्ती जरा कमी नाही, थोडं जास्त टाकत का की कलर जरा ते वेगळंच वाटतं.
कमी. नाही, मम्मीला नाही आवडत. मम्मीला नाही आवडत, मम्मी म्हणते कमी टाकायचं.
अजून चाय बनवला नाही, फक्त दूधच आहे. आता बनवते.
टाक जरा चायपत्ती, तिचं ना जरा नाक वर होईल. साहेब उठा, चाय प्यायचा टाइम झालाय, उठा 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 उठा, चाय प्यायचा टाइम झालाय. हे बघा, चाय तुम्हाला बनवलेला आहे. कोण खाणार आहे? खारी ठोस बटर बटर लेलो बटर. झोपत आहे अजून तो.
तिथंच लढकलं. चाय पी की उठकी.
घे चल उठ उठ ए.
तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा, दीदीने चाय बनवलेला आहे.
हिला टाकाय बोललं ती चाय पत्ती तरी नाही टाकलेली.
खारी ठोस पण आणली हा. असू दे, बस. चल चल, पाणी दे हात धुवायला.
झोप आल्या त्याला.
चिपू दे त्याला, त्याला खाणे दे की बाईच खा.
चल टोस आपण ठोस बोलतो.
अरे पडला.
काय आलं?
त्याचं ताट कुठे गेलं? ह्याच्या कोणी खाल्लेलं असं?
हे खा ना, हे खा ना, हे खा ना.
तर या सर्वांनी चाय प्यायला.
मी भी खाते तो भी खा, खा ना.
तर बघा कसा खातोय. आता दीदी अभ्यास करते इथंच. चाय वगैरे पिऊन झाला तर म्हणलं आता थोडाच माल राहिला, पटापटा बनवते, कारण त्याला द्यायचं आहे रिटर्न. बनवून घेते म्हणजे मग PMJ जाऊ मी. चला उरकूया आपण आता. तो हा बघा बाहेर खेळतोय. हा येणारा जाणाऱ्याच्या मागं लागतोय. तशी वरडत नाहीत. आमची बाजूची माणसं लई चांगली आहेत, म्हणजे दुसऱ्यागत भांडणं करणारी नाही ती. ए बाळा, घेऊन ये त्याला आतमध्ये. समजून घेतात म्हणून तर बरं, कारण की मीच समजून घेते म्हणून तर ते तशी आहेत. आपणच भांडखोरे राहिलं तर आपले सगळे सगळे भांडणार ना. चला उरकूया.
हे बघा, मम्मी माल बनवती आणि द्यायला चालली आहे.
उरक झालं बघा या माल बनवून. किती वाजले चिवताई?
चालली माल द्यायला
दोघांचं.
आणि येऊ झोपला आणि मला आता घरात झाडू मारायला लागणार आणि मग मी बी ट्युशनला जाणार.
झाड मारून घे हा, उरक, झाड बिड मारून घे.
मम्मी दीदीला बोलणं डोकं विचारलं.
तुझं तू बघ. माल द्यायला गेलेली पण तो आला नव्हता, तर आता त्याला फोन केला आहे, आला आहे. तर आता त्या पहिले फ्रेश झालेलं आहे, थकल्या का झालेला, फ्रेश झाली. टिकली कशी वाटते या? पहिल्यांदा अशी लावली आहे टिकली. चिवे आली तिकडून. तर माझा हेअरस्टाईल कसा वाटतंय कमेंटमध्ये सांगा. तर आता मी चालली आहे दवाखान्यात मला तरी मी एक व्हिडिओ बनवला आहे. बघा ना, चेहरा पूर्ण कसा दिसायला लागला. दिदीला घेऊन जाते आणि मोटर बी बंद झाली आहे. मोटर बी बघून येतो काय होतंय. तर चला जाऊया आपण आता. मॅक्सिवत जाणार आता. कमर गेली बाबा. गरज भर लाने में हिम्मत नहीं. कमर गेली बाबा. गरज भर लाने में हिम्मत नहीं. तर बघा, आता आम्ही डोसा खायला आलेलो आहे इथे.
6 बजे भेजी. हाँ, cat food, dog food काय.
ही मांजर कुठे? तर बघा आता चालली घरी, पण तिकडेच जाते दवाखान्यात. तिकडे नंबर लावलेला, पण इकडं काही नंबर येणार नाही. अजून किती उशीर थांबायचं, पोरगी घरी आहे. चालली दुसऱ्या दवाखान्यात, पण नेहमी जाते तिथं बेबी सेंटरला. की आता गुलाब. तर बघा दवाखान्यात आली आता बसली इथं. हे का पडलं अंगावर? का बाहेर पडले?
काय नाही पडलं.
तर बघा आता पिवळी आणि काळी दिसायला लागली यामध्ये आरशाने कुठं लाईटीने असं घेणे.
घे ना, खा ना.
तर बघा आता घरी आलो आम्ही, दवाखान्यात पण गेलेलो, पण डॉक्टर बोलले गोळ्या घेऊ नका, कारण की ऑलरेडी गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी.
खा ना. खा.
तर दुसरीकडे गेलेले, पण तिथं लय नंबर होते, त्याला अजून 2 तास लागले असते, त्यामुळे तिथं काय आम्ही गेलोच नाही.
खा. खा.
आम्ही आलो घरी.
खा.
बघू मग कारण की मेन म्हणजे दाताचं दुखतंय ना माझं लय, त्या दवाखान्यात जाते, कारण की इथं आकडण येते, ही सगळं दुखतंय, ही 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 एवढं अख्खं सगळं दुखतंय माझं. ते म्हणजे दाताच्या दवाखान्यात जायला लागणार आहे आता मला. तर आल्याला बघा ना कसं तुटूनच पडला आमच्यावरती. भूक लागलेली, दार लावून दे. हे अरे गेला परत तिकडं.
ए.
ते ही जाव अंगावर येईल ना बाजूचं कुत्रं, मग कळेल त्याला. तिकडं बी कुत्रे येतं बाजूला, माहिती का?
ए.
मी बघा हिला इडली आणलेली, हिनं खाल्ली. आणि हे आणले संत्रे आणले ती, टमाटे आणले ती, आणि ही पण आणले पपई.
मारती ना, मारती ना, ती मारती ना तुला ती.
कुठे पपई काढ बघ त्यातले पपई
संत्री कुठे आहे तोंडातलं तुझ्या? माझ्या संत्री येते.
काढ, त्यातले पपई काढ. मटण मसाला तिकडेच पडलाय. पण पपई बी आणली खायला जरासं पोट बरं वाटतं जरा खाल्ली नाही फळं वगैरे.
आणि
तर या सर्वांनी खायला बघा कसं दमवतंय.
घे.
दूध वाया जायलाय पोरे,
झालं गरम, घे खा.
<laughs> सगळं वडून नेता.
माझे
अगं दात पडेल त्याचं तुझं.
दात नाही.
लय दमावता, असाच ओढून नेतो सगळं. हुई हुई हुई. ते बघा, ते बघा कसा खेळतोय
त्याचा बॉल तिथे आहे ना.
भाऊ.
मुतलाया मुतया.
छी, दीदीचाच आहे दप्तर.
काय?
बघा कसा मस्ती करतो, मांगाव येतो धावून. आम्ही चालली जरा बाहेर, चला आपण तिथं बघूया काय तुम्हाला असं सांगण्यापेक्षा तिथं सांगितलेलं बरं आहे. चला.
बघा, माझी मैत्रीण आली भेटायला. बघा, आम्ही जुनी पुराणी आहेत सगळी. एकाच गल्लीमध्ये राहिलो, एकाच गल्लीत वाढलोय का नाही?
हा.
तर बघा, आता सर येते, आपण बघूया काय म्हणते.
वरती आयुष्य मंत्राचे स्टॅम्प दिले गेलेले आहेत आणि स्टॅम्प का दिले जातात की ते प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या बॉडीला
एक सेकंडमध्ये अर्धा मिनटं थोडा त्रास होतो. 6 महिने तुम्ही प्रॉपर यूज केला ना, चष्मा पण.
बघा, आता आली बाहेर मी. तर तिथं प्रोडक्ट सांगत होते, सगळे प्रोडक्ट सांगेल तुम्हाला परत कधीतरी. तर बघा, आता भात बनवला आहे दिदीनं, ते जेवायला बसले ते. हे जेवून घेतलं दोघींना. बघा, आता हे जेवतोय. तर जेवणावर जाईल, वर झोपवते त्याला मी. तर चला, आता उरकूया आपण, पटापटा पसारा उचलूया. तर मनी बनवत होती, बघा मी उचलते इथलं सगळं. तर बघा, रातचे 1 वाजले ते. भात काही खाऊ वाटत नव्हता. म्हणलं काहीतरी मटण बिटन घेऊन ये. तो बघा, नूडल आणले आणि लॉलीपॉप आणलेलं. तर गावाला फोन चालू होता म्हणून शूट करायला भेटलं नाही. तर या सगळ्यांना खायला. बघा. मुंबईला 12 वाजता भेटतं सगळं खायला. काय का लय खाऊ वाटलं मला, भूकच कंट्रोल होत नाही लवकर. मग त्यांना म्हणलं घेऊन ये. हात पाय तर कापायला लागले सकाळपासून, तब्येत खराब होत होता.
पप्पा, पाणी द्या.
तर बघा, खाल्लं पिल्लं तर वाजले 1:45. खाता खाता म्हणलं तर तिचा पप्पा आणि दिदीवरती झोपली ती. दोघं मायाला इकडं तिकडं, आम्ही दोघं इकडे झोपलो आहे. तर आमचे दोन माळे आहेत वरती. तर ह्या माळ्यावर झोपली ती, त्या माळ्यावर ती झोपली. तर गुड नाईट सगळ्यांना. आणि व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. तर बघा, जेवण वगैरे सगळं झालं, वाजले 1:45 खाता खाता, कारण की गावानं फोन आला की लय उशीर बोलत बसतो आम्ही, त्यामुळे झाला टाईम.
आणि ह्यांना उद्या टाकायला लावली सुट्टी, कारण ती ह्यांनाही द्यायचं इंजेक्शन. ते कुत्र्याचं जरा नख लागले आणि दात बी लागलाय, तर म्हणलं त्याला बी इंजेक्शन द्यावं, ह्यांना बी इंजेक्शन घेऊन यावं, कारण की आपलं रिक्षातनं आपल्या न्यायचं ना, दुसऱ्याच्या उडी मारली बिरली तर, म्हणून त्यांना म्हणलं उद्याच्याला सुट्टी घ्या, म्हणजे ह्यांना बी इंजेक्शन द्यायला येईल. तर त्यामुळं काय निवांत आमचं चाललेलं. तर माझा मूड झाला मटणं खायचं, म्हणून त्यांनी जाऊन घेऊन आले माझ्यासाठी, पोरींसाठी. तर इथं काय मुंबईला 12-12:30पर्यंत असतं चालू, मग काय टेन्शन नसतं. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, अजून चांगले चांगले टाकत जाईल. तर आत्ता कुठं मज्जा यायला लागली ती, आता कुठं मज्जा यायला लागली आणि म्हणजे कळायला लागले व्हिडिओ कसे बनवायचे कसे नाही. तर अजून असेच चांगली सुरुवात होऊ द्या माझी. आणि माझ्या मागं सगळ्यांनी, माझे जेवढे सबस्क्रायझर आहेत ना, त्यांनी माझ्या मागं असंच उभं राहा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. मी अजून चांगले चांगले व्हिडिओ टाकत जाईल. तर काय आता मी क्लासला पण जाते ना, त्यामुळं थोडंसं कमी पडतं व्हिडिओ टाकायला मला, तरी मी प्रयत्न करणार, कारण लॅपटॉप शिकायचं आहे म्हणून, म्हणजे कॅम्प्युटर शिकायचं आहे म्हणून जाते, म्हणजे त्यातली माहिती तर भेटेल म्हणून, कळलं का? नाही तर नसती बी गेली. पण चालेल, गुड नाईट सर्वांना. चिऊ गुड नाईट. चिऊ झोपली आमच्या, आता लय कंटाळली, सकाळ शाळेत जायचं आहे. Good night.